या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरात उपजिल्हा रुग्णालयाचे काम प्रगतीपथावर. वरुड तालुक्यात प्राथमिक आरोग्य केंद्र आणि वरुडला ग्रामीण रुग्णालय आहे. वरुड शहरापासून 12 किलोमीटर अंतरावर मध्य प्रदेश बैतूल जिल्हा सीमा आहे, तर छिंदवाडा जिल्ह्याची सीमा 22 किलोमीटरवर आहे. सोबतच नागपूर आणि वर्धा जिल्ह्याची सीमा आहे. वरुड हा 2.5 लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेला तालुका असून अपघाताचे प्रमाण अधिक असल्याने ग्रामीण रुग्णालयावर क्षमतेपेक्षा अधिक ताण येत असतो. याकरिता वरुडला उपजिल्हा रुग्णालय व्हावे यासाठी आमदार देवेंद्र भुयार यांनी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केले. आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे सतत पाठपुरावा सुरू ठेवला. अखेर पाठपुराव्याला 24 मार्च 2020 मध्ये यश मिळाले. वरुड शहरात उपजिल्हा रुग्णालयाला प्रशासकीय मंजुरी मिळाली. आमदार देवेंद्र भुयार यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे सतत पाठपुरावा करून 50 बेड उपजिल्हा रुग्णालयाचे 100 बेडमध्ये श्रेणीवर्धन केले व 100 बेड महिला व बाल रुग्णालयाला मान्यता मिळवून आणली. ग्रामीण भागातील नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळण्यासाठी आमदार देवेंद्र भुयार यांनी वरुड तालुक्यात आरोग्य यंत्रणा प्राधान्याने सक्षम केली. कोविड संकट काळात आरोग्य यंत्रणेचे महत्त्व आमदार देवेंद्र भुयार यांना समजले. त्यामुळे आरोग्य सुविधाच्या विकासासाठी त्यांनी निधी कमी पडू दिला नाही.
संत्रानगरी वरुडवासियांना नव्हे तर वरुड तालुक्यातील सर्व नागरिकांना जिची वाट होती ते आज ते काम पूर्ण होत आहे, ते म्हणजे उपजिल्हा रुग्णालय येथील. सर, मोठ्या प्रमाणात निधी आला आहे, उपजिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणात काम सुरू आहेत, प्रगतीपथावर काम सुरू आहे. सर, काय सांगू शकाल आपण?
मुळात वरुड तालुक्यामध्ये 2019ला मी ज्यावेळेस विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो, सगळ्या लोकांनी मला साथ दिली. त्यावेळेस 20 बेडचं हॉस्पिटल हे ग्रामीण रुग्णालयाचं होतं आणि मग एका बेडवर आमच्या बायातपणींच्या ज्या बाया राहते त्या दोन दोन एका बेडवर झोपण्याची वेळ त्यावेळेस होती. दोन दोन बच्चू एका बेडवर ठेवा लागत होते, आम्हाला ठेवत लागत होते. मग अशा स्थितीमध्ये डॉक्टर पोद्दार आणि काही आरोग्य क्षेत्रात काम करणारे जे लोक आहे मतदारसंघातले, त्यांनी माझ्या लक्षात आणून दिलं की आपल्याला इथं स्वतंत्र उपजिल्हा रुग्णालय आपल्याला मंजूर करावं लागते. आणि मग मी त्या क्षणाले शासनाच्या मागे लागलो. आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून, त्या काळचे आरोग्यमंत्री राजेशजी टोपेंच्या माध्यमातून मी उपजिल्हा रुग्णालय 50 बेडचं मंजूर करून घेतलं. आणि मग अडचण होती ती जागेची. मग जागा कोण देईल? मी एक बैठक नगर परिषदेच्या हॉलमध्ये घेतली आणि दोन चार लोकांना मी विनंती केली की आपण आम्हाला जागा उपलब्ध करून द्या. परंतु 5 एकर जागा कोण देईल, कारण एवढी महागाची जागा आपल्या परिसरामध्ये आहे. आणि अशा वेळेस मग डॉक्टर सौ मीना सुधाकरराव बंदे आणि सुधाकरराव बंदे सरांनी स्वतःची 5 एकर जागा त्यावेळेस आम्हाला दान दिली, कुठलीही कंडिशन न ठेवता दान दिली. आणि मग त्या जागेवर आपण 50 बेडचं रुग्णालय मंजूर करून घेतलं, त्याचं कन्स्ट्रक्शनसुद्धा चालू केलं. मधातल्या काळात असं लक्षात आलं की आणखी त्या हॉस्पिटलला ट्रामा केअर किंवा डायलिसिस सेंटर असेल किंवा किमो साठी जे सेंटर लागते त्याचे एक्सपान्शन असेल, याची गरज आम्हाला आहे. म्हणून मी परत शासनाकडे प्रस्ताव सादर केला. 50 बेडच्या रुग्णालयामध्ये अतिरिक्त 50 बेड म्हणजे 100 बेडचं रुग्णालयाचं सध्या 4 फ्लोअरचं काम तिथे चालू आहे आणि परत 50 बेडचे आहे, त्याच्यासाठी अतिरिक्त 5व्या फ्लोअरसाठी मी पैसे शासनाकडून मंजूरसुद्धा करून घेतले. हे झालं 50 बेडच्या त्या रुग्णालयाचं. मुळात मतदारसंघामध्ये असणाऱ्या 3.5 लाख जनतेपैकी या वरुड मोर्शी तालुक्यात असणारे जे काही 2-2.25 लाख जनता आहे, यांच्या जन्मदर आणि मृत्यूदर लक्षात घेऊन हे आपण हॉस्पिटल उभं केलेलं आहे. म्हणजे 2085मध्ये, सॉरी, 2085मध्ये या मतदारसंघामध्ये जन्मदर किती राहील आणि मृत्यूदर किती राहील आणि किती लोकांना हॉस्पिटलमध्ये आजाराचं ट्रीटमेंट करावं लागते याचा एक अंदाज घेऊन आपण हे हॉस्पिटल मी शासनाच्याकडनं निधी आणून 50 कोटी रुपये खर्च करून हे उभारलेलं आहे. मुळात या हॉस्पिटलमध्ये तो कोणी जाऊच नाही, या मतदारसंघातला एकही माणसानं जाऊन ती ट्रीटमेंट करू नये ही ईश्वराचरणी मी प्रार्थना करतो. परंतु जो कोणी गेला उपचारासाठी, गरजू माणूस गेला, तर त्याचा एकदम चांगला अद्ययावत उपचार तिथं झाला पाहिजे. तिथं CT scan machine, MRI machine, त्यानंतर डायलिसिस सेंटर तिथं आपण चालू करणार आहोत, सोनोग्राफी सेंटर तिथं आपण चालू करणार आहोत. ज्या जिल्हास्तरावरला ज्या काही व्यवस्था आहे उपचाराच्या, चाचण्यांच्या, त्या सगळ्या चाचण्या आणि उपचार हे आपल्याला एका छताखाली करता येईल यासाठी आपण शासनाकडनं भूतो ना भविष्यती असा निधी उपलब्ध करून 2085चा विचार करून, म्हणजे आजपासून 50 वर्षाचा विचार करून हे बांधलेलं आपण हॉस्पिटल आहे. जो जो माणूस त्या हॉस्पिटलमध्ये पाय टाकेल त्याचा पाय मात्र माझ्या माथ्यावर पडेल आणि त्या मी धन्य होईल की मी उभी केलेली वास्तू त्याचा उपयोग सर्वसामान्य गरजू माणसांना व्हायला लागला. ज्या ज्यावेळेस लोक तिथं ट्रीटमेंट घ्यायसाठी जाईल त्या त्यावेळेस मात्र देवेंद्र भुयारांचं नक्की नाव काढेल की एक चांगली गरजू असणारी वास्तू, सर्वसामान्य माणसाच्या अडचणीवर मात करणारी, त्यांच्या आरोग्याच्या दुखण्यावर फुंकर मारणारी ही वास्तू भुयारांनी उभी केली, एवढं मात्र त्या उपचार घेणाऱ्या माणसाच्या निदर्शनात येईल. आणि ज्यावेळेस त्याला तो उपचार घेऊन इथून बरा होऊन जाईल आणि त्याच्या चेहऱ्यावर असणारा जो काही आनंद आहे हे माझ्यासाठी आयुष्यातलं सगळ्यात मोठं समाधान राहील या हॉस्पिटलच्या निमित्तानं.